नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. सातारा लोकसभा निवडणुकीत चांगलंच राजकीय वातावरण तापलेलं पाहायला मिळत असून महायुतीत अजित पवार गटाने सातारा लोकसभा मतदारसंघावर आपला दावा केलाय. याबरोबरच शिंदेंच्या शिवसेनेने देखील सातारा लोकसभामध्ये आपलाच उमेदवार असेल असा दावा केलाय आणि आता त्या पाठोपाठ भाजपाचे आमदार जयकुमार गोरे यांनी माढा आणि सातारामध्ये भाजपाचाच उमेदवार निवडणूक लढवणार असा दावा केल्याने महायुतीत रस्सीखेच झाल्याचं पाहायला मिळत आहे.
मला काय कळत नाही, एखाद्या लग्नातले सगळे नेते एकत्र आले म्हणजे काय असं
नाही, असे वज्रमूठ बांधलेले, एकत्र हात दिलेले.
अशा वज्रमुठी ज्या आहेत त्या राजकीय वज्रमुठी नव्हत्या, तिथं क्रिकेट खेळत होते, क्रिकेटमधली वज्रमुठ होती. त्यामुळे ते राजकीय वज्रमुठ जेव्हा होईल तेव्हा आपण विचार करू. आणि आपण सांगितलं ना तुम्हाला की भारतीय जनता पार्टी या निवडणुका लढण्यासाठी सक्षम आहे. आपल्या सगळ्या सहकारी पक्षांना सोबत घेऊन भारतीय जनता पार्टी निवडणूक लढेल आणि जिंकेल. आज देश मोदीजींच्या सोबत आहे, राज्य भारतीय जनता पक्षासोबत आहे, आदरणीय फडणवीस साहेबांच्या सोबत आहे. आम्ही ज्या युतीचं सरकार चालवतो आदरणीय eknathshinde साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. त्यामुळे मला वाटत नाही की तुम्ही जे काय म्हणताय, तुम्हाला जे अपेक्षित आहे, तुम्ही पाण्यात देव घालून बसला असेल कुणी कुणी आणि तर तसं काही घडणार नाही. माढ्याचा खासदार हा भारतीय जनता पक्षाचाच होणार आणि सातारचा खासदार हा भारतीय जनता पक्षाचाच होणार, याच्यामध्ये कुठली शंका आपण मनामध्ये ठेवू नका. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आम्ही सगळेजण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत, ताकदीनं पुढे जाऊ. आपण मिठाचे खडे थोडे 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 कमी करावेत आता आणि सगळ्यांनी आम्हाला मदत करावी.
कराड उत्तरच्या
कराडचं
भाऊ, तुम्ही
सभेमध्ये एक वक्तव्य,
हा
आता दिसून गेलं की हे भाजपचंच खासदार होणार.
हे थांब जरा.
हे समजून घ्या ना, मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता, माझा क्लेम शेवटपर्यंत झाला.
दक्षिण दक्षिण हे
त्यामुळे तुम्ही आता त्याला युतीत संघर्ष असा स्वरूप द्यायचं काही कारण नाही.
कराड कराड
मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि हा मतदारसंघ आदरणीय उदयसिंह महाराजांनी भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढवलेला आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की आमचा मतदारसंघ आम्हाला राहिला पाहिजे, याच्या विषयावर काय विषय. त्यामुळे तुम्ही बिलकुल बिलकुल तो विषय कॉन्ट्रोवर्शियल नाही.
कराडच्या सभेमध्ये तुमचे काही वक्तव्य असं चर्चेत आलं होतं की अतुल बाबांनाच खासदार व्हावं अशी इच्छा आहे.
असं का बोलला?
मला तुम्हाला आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे. माझं जर संपूर्ण भाषण आपण ऐकलं असेल तर त्या भाषणामध्ये मी क्लिअर सांगितलेलं आहे की अतुल बाबांनी खासदार व्हावं अशी आमची इच्छा होती, बाबांनी नाही म्हणून सांगितलेलं आहे. आणि खासदारकीचा उमेदवार निवडायचा अधिकार हा कुठल्याही परिस्थितीत आमच्या इथल्या जिल्हास्तराच्या नेत्याला, राज्यस्तरावरच्या नेत्याला कुणालाही नाही, तो देश पातळीवरच्या आमच्या कमिटीला तो अधिकार आहे, तो कमिटी त्याचा निर्णय घेईल. अतुल बाबांच्या दृष्टीनं तो विषय संपलेला आहे. हे भाषण माझं ऑन the record आहे. आपण जर बघितलं असेल, किंबहुना ज्या माझ्या सरकारने बातम्या लावल्या त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की बाबांचा आता विषय संपलेला आहे. हे त्यांच्याच टीव्हीवर दिसत होतं, माझ्या भाषणाचं वाक्यही तिथं दिसत होती. असं असताना कॉन्ट्रोवर्सी निर्माण करायची असेल तर मला वाटतं ते योग्य नाही. आणि माझा क्लिअर म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीला ही जागा सुटली पाहिजे. भारतीय जनता पक्षाच्या दुसऱ्या कुठल्याही नेत्यापेक्षा माझा सगळ्यात मजबूत दावा आहे, मजबूत आग्रह आहे, ही जागा भारतीय जनता पक्षालाच मिळाली पाहिजे. भारतीय जनता पक्ष हा ही जागा लढवण्यासाठी सक्षम आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.